मनोरमा खेडकरला अटक झाली आहे. शेतकऱ्याला दमदाटी करणं भोवलेलं आहे. मनोरमा तीन दिवस पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. आज Pune पोलिसांनी रायगडहून मनोरमा खेडकरला अटक केली आणि यानंतर आता तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. वीस जुलैपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. मनोरमा खेडकरला रायगडहून आज सकाळी Pune पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यानंतर न्यायालयामध्ये युक्तिवाद झाला आणि यानंतर आता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. वीस जुलैपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे.
आईला जी अटक झालेली आहे, नक्की कुठल्या गुन्ह्यात अटक झाली आणि अ, कुठं अटक करण्यात आली?
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात बारा तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी साडेसहाच्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
मी ॲडव्होकेट निखिल अनिल मालाणी. आज Paud police station F I R number तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये आरोपी क्रमांक एक मनोरमा खेडकर यांना पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलं आणि आज प- या ठिकाणी न्यायालयासमोर हजर केलं. त्यामध्ये पोलिसांनी पाच दिवसाची पी सी मागितली, जेणेकरून त्यांना बाकीच्या ज्या काही रिकव्हरीज आहेत त्या त्यांना अ, करता येतील. काल अचानकपणे त्यांनी त्याच्यामध्ये I P C section three zero seven add केला, तर दोन्ही बाजूचं जे आर्ग्युमेंट झालं ते कन्सिडर करून न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पी सी दिलेली आहे. वीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी आहे. वीस तारखेनंतर पुढचं ठरेल.
तुम्ही काय आर्ग्युमेंट केलं?
नेमकं काय आर्ग्युमेंट झालं असं दोन्ही बाजूनी?